Good morning all of you. आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवर मी अभिजित सरचे स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर जी भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती एकशे दोन पदाकरिता, यामधील सर्वात महत्वाचा आणि जो वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता जो विषय आहे सामान्य ज्ञान, या विषयाचे जाता जाता तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये महत्वाचे टॉपिक कोणते आहेत त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करत करायचं आहे, तसंच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा आता शेवटचे वीस ते पंचवीस दिवस राहिलेले तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने. यामध्ये आपण अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा फास्टॅग रिव्हिजन बॅच अकॅडमीमध्ये स्टार्ट झालेली आहे. यामध्ये आयसीडीएस पोषण अभियान आणि संगणक विषयासहित म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके या विषयाचा पण यामध्ये समावेश असणार आहे. तुम्हाला आतापर्यंत जे क्लास झालेले आहेत ते रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण पाहता येणार आहेत आणि इथून पुढच्या लाईव्ह स्वरूपामध्ये सर्व क्लास अवेलेबल असणार आहेत. त्यासोबत तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जी बॅचची फी आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण जी तुमची एक्झाम आहे अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती आता जानेवारी फेब्रुवारी मध्ये परीक्षा होणार आहे. ओके, परीक्षा कधी होणार आहे? फेब्रुवारी महिन्यामध्ये. आता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती आदिवासी विभागाची त्याच्या अगोदर एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे थोडस जे एक्झाम आपली एक्झाम जानेवारीमध्ये होणार होती परंतु ती फेब्रुवारी मंथ मध्ये पोस्टपोन झालेली आहे. यामध्ये सर्वात महत्वाचा जो विषय आहे तुम्हाला मराठी आहे यामध्ये, त्यानंतर इंग्रजी, इंग्लिश विषयाचे दहा प्रश्न आहेत. त्यानंतर जीके, ज्याला आपण जीके किंवा जीएस सामान्य ज्ञानचे विषय प्रश्न एकूण वीस आहेत चाळीस गुणांकरिता. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग या विषयाचे तुम्हाला वीस प्रश्न असणार आहेत. त्यानंतर आयसीडीएस, कम्प्युटर आणि संगणक या विषयाचे पण प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न दोन गुणांकरिता म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुमची एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. आपला जो आजचा व्हिडिओ आहे तुमचा जो विषय आहे जीके सर्वांचा थोडा वास्ट सिलेबस आहे, त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, महत्वाचे टॉपिक कोणते आहेत याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत.
सामान्य ज्ञान वेटेज वीस प्रश्न चाळीस गुण तुम्हाला मिळवून देणारा हा विषय आहे. अत्यंत तुम्हाला जर आवड एकदा निर्माण झाली या विषयाची तर आउट ऑफ मार्क मिळण्याची तुम्हाला शाश्वती आहे. यामध्ये बघा कोणकोणत्या विषयाचा समावेश आहे. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, त्यानंतर महाराष्ट्र भूगोल, आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला प्राचीन मध्ययुगीन करण्याची आवश्यकता नाहीये. त्यानंतर भारतीय राज्यघटना, त्यानंतर करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न तुम्हाला करावे लागणार आहेत. बेसिक सायन्स आणि इकॉनॉमिक्सचा एक ते दोन प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. यामध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास, त्यासोबत महाराष्ट्रातील जे महत्वाचे समाजसुधारक आहेत, प्रसिद्ध समाजसुधारक आहेत त्याविषयी अभ्यास करावा लागणार आहे. मुख्य जे आहेत पाचच, गोपाल गणेश आगरकर असतील, महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज याविषयी तुम्ही थोडीशी ज्यांचं जीवन कार्य पूर्ण जन्मापासून त्यांचं आयुष्यभर त्यांनी कोणत्या संस्था जे उल्लेखनीय कार्य केलेलं आहे, कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहेत, त्या संस्थेविषयी त्यांचा उद्देश काय होता, त्यांची स्थापना कधी झालेली होती, त्याविषयी आपण माहिती जाणून घेणे महत्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला भारत किंवा जगाचा भूगोल यावरती प्रश्न विचारले जाणार. महाराष्ट्र भूगोल जे आपण टॉपिक घेतलेले आहेत यामध्ये स्थान विस्तार सीमा असेल, प्राकृतिक रचना भाग एक, भाग दोन, त्यानंतर नद्या, नदी प्रणाली, पर्यटन, मृदा आणि मृदेचे प्रकार आहेत, त्यानंतर खनिज संपत्ती, ऊर्जा संपत्ती हे महत्वाचे टॉपिक तुम्ही करून जायचे आहे. राज्यघटनेमध्ये तुम्हाला जे महत्वाचे सुरुवातीचे टॉपिक सांगा चॅप्टर सांगितलेले आहेत पाच ते सहा, याच टॉपिक एवढे चांगले करून जायचे आहेत जेणेकरून तुमचा यामधील एकही प्रश्न चुकायला नको. यामध्ये राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये असतील, महारा मूलभूत हक्क आहेत, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे, तसेच महत्वाचे जे आयोग आहेत, घटनात्मक आयोग, त्यांचे कलम, त्यानंतर निवडणूक आयोग असेल, राज्य निवडणूक आयोग, पंचायत राजशी संदर्भात तुम्हाला एक ते दोन प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर प्रशासकीय रचना यामध्ये मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान यांचं कलम, राज्यपाल, राष्ट्रपती, थोडीशी माहिती तुम्ही जाणून घेणे गरजेचं आहे. कोणत्या कलमामध्ये निवड होते, त्यानंतर शपथ कोणत्या कलमामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे, त्यांचा वयो वयोमर्यादा कोणत्या वर्षी त्यांची नियुक्ती केली जाते, कालावधी किती आहे त्यांचा, याविषयी तुम्ही थोडीशी माहिती आणि जाणून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर ज्या लेटेस्ट घटना दुरुस्त्या करण्यात आलेल्या आहेत, एकशे एकोणतीसावी घटना दुरुस्ती विधेयक आता संसदेमध्ये मांडण्यात आलेलं आहे, वन नेशन वन इलेक्शन, ते कोणा कोणती समिती नेमण्यात आलेली आहे त्यासाठी, त्याविषयी पण आपण अभ्यास करणे गरजेचं आहे. सर्वात महत्वाचा जो विषय आहे करंट अफेअर, चालू घडामोडी मागच्या सहा महिन्यापूर्वीच्या तुम्ही चांगल्या प्रकारे करून जाणं गरजेचं आहे. आपल्या आता डेली क्लास तीन वाजताचा आहे, आता चाळीस पंचेचाळीस पा पार्ट झालेले आहेत, ते युट्यूबवर अवेलेबल आहेत, ते बघून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न सांगितलेले आहे, स्टार्ट करून दिलेला आहे, त्याचं रिव्हिजन. परत तुम्ही आतापर्यंत जे हायलाइट केलेले आहेत, हायलाइटरनं अंडरलाईन केलेले आहेत, तेवढेच फक्त रिव्हिजन स्वरूपामध्ये अभ्यास करायचा आहे. आणि जास्तीत जास्त आता तुम्ही इतिहास सोडा, इतिहासावरचे प्रश्न टॉपिक वाचला त्यावरचे जास्तीत जास्त पीवायक्यू प्लस एमसीक्यू चा सराव करणे गरजेचं आहे. शेवटचे दिवस राहिले, त्यानंतर भूगोल असेल, राज्यघटना, करंट अफेअर्स याचे पण एमसीक्यू सॉल्व्ह करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा एक कॉन्फिडन्स लेवल आहे ती वाढेल किंवा तुम्हाला परीक्षेची भीती दूर होऊन जाईल. टायमिंग लावायचा आहे शंभर प्रश्न जे सर्व विषयाचा. आता टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. तुम्हाला किती कालावधी दिलेला आहे त्या कालावधीमध्ये पेपर तुमचा सॉल्व्ह होतोय का, तुम्हाला किती मार्क पडतायत. मार्क कमी आले तरी निराश व्हायचं नाहीये. तुमचे कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न चुकतायत ते टॉपिक अजून इम्प्रुव्हमेंट करायचं आहे. आता अजून तुमच्याकडे वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी आहे. ओके, संपूर्ण सामान्य ज्ञान या विषयाविषयी आपण डिटेल माहिती सांगितलेली आहे. शेवटच्या दिवसामध्ये कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत, कसा अभ्यास करायचा आहे. ओके, त्यानंतर पुढचं जे आहे अकॅडमीमध्ये बघा एएनएम जेएनएम पदी जी महिला आहे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचा आपण सत्कार पण आयोजित केला होता. तसेच नागपूर महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली जेएनएम पदभरती यामध्ये तांत्रिक विषयासहित तुम्हाला बॅच अवेलेबल असेल. तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी या जे वैशिष्ट्ये आहेत विद्यार्थ्यांना test series, e book, notes academy मार्फत मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा पण देण्यात आलेली आहे. याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. Thank you सर्वांचे.